भारतीय महिला कबड्डी संघानं ढाका इथं झालेल्या महिला कबड्डी विश्वचषक स्पर्धेमध्ये धमाकेदार कामगिरी केली आणि अंतिम फेरीमध्ये चायनीज तैपेईचा 35-28 असा पराभव केलेला आहे. भारतीय महिला संघानं सलग दुसऱ्यांदा विश्वचषक विजेतेपद जिंकून कबड्डीमधील आपला दबदबा हा कायम राखलेला आहे आणि या त्यांच्या कामगिरीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही भारतीय महिला कबड्डी संघाचं कौतुक केलेलं आहे. त्यांच्या अधिकृत एक्स हँडलवर खेळाडूंच्या अथक उत्साह आणि परिश्रम तसंच कौशल्याचं त्यांनी कौतुक केलंय. या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं की 2025चा कबड्डी विश्वचषक जिंकून देशासाठी अभिमानास्पद कामगिरी करणाऱ्या आमच्या भारतीय महिला कबड्डी संघाचं खूप खूप अभिनंदन. त्यांनी उत्कृष्ट धैर्य, कौशल्य आणि समर्पण दाखवलेलं आहे. हा विजय खेळाडूंच्या पुढच्या आयुष्यासाठी, भविष्यासाठी सुद्धा अतिशय प्रेरणादायी ठरणार आहे.